आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही निवडक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठ्या प्रमाणात सामान्य लोकांसाठी जनहिताची कामे केली आहेत. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी सन्मान योजना तर महिलांसाठी उज्ज्वला गॅस योजना राबवली आहे. या सर्व विकास कामांचा लाभ परभणी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना मिळणार असल्याचे मत केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनी व्यक्त केले आहे. महायुतीचे उमेदवार जानकर यांच्या प्रचारार्थ केंद्रीय राज्यमंत्री कराड हे गेल्या 4 दिवसांपासून परभणीत तळ ठोकून आहेत. या निमित्ताने त्यांच्याशी संवाद साधला असता कराड म्हणाले की, महायुतीचे उमेदवार जानकर ब्रह्मचारी असून देशसेवेला त्यांनी आयुष्यात प्राधान्य दिले आहे. परभणीत आता त्यांनी स्वतःचे घर घेतले असून ते परभणीकरांची सेवा करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार निमित्ताने एकमेकांवर टीका होत असते, त्यामुळे जानकर यांच्यावर विरोधकांनी केलेल्या टीकेला काही अर्थ नाही असे कराड यांनी सांगितले. गेल्या 10 वर्षापासून परभणीचे खासदार संजय जाधव यांनी शहरात किंवा जिल्ह्यात कोणते प्रोजेक्ट आणले आहेत तेही सांगावे, तसेच परभणीकरांच्या विकासासाठी त्यांनी कोणती कामे केली असा सवाल करीत परभणीकरांना केंद्रात सरकारमधला खासदार निवडून देणे आवडणार आहे असे सांगितले. 20 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची परभणी शहरात सभा आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर तयारी करण्यात येत आहे. या सभेला लाखोंच्या संख्येने लोक जमणार आहेत, त्यामुळे पंतप्रधान मोदी यांच्या सभेमुळे महायुतीचे महादेव जानकर यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवण्यासाठी मतदान होणार असल्याचे मत केंद्रीय राज्यमंत्री कराड यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख.
आज मी पूर्ण्यामध्ये 9 गावाचा दौरा केला. त्या 9 गावामध्ये 7 गावं मराठा समाजाची, तर त्या गावात एवढा रिस्पॉन्स तरुणांनी दिला, सरपंचाने दिला, विकासाचं विजन म्हणून. आज आमच्या सईद भाईनं जवळजवळ 125 कोटी रुपये आणले आता आणि तसंच मराठीच्या आमदारांना आमदार पैसा भरपूर आणला. पण लोक म्हणजे विकासाला हा माणूस चांगला आहे आणि त्यामुळे तिथं मराठा, मुस्लिम, दलित, हिंदू काही भानगड नाही आली, त्यामुळे तसलं काय होणार नाही. ठीक आहे, प्रत्येक समाजात 1-2% लोक असतात, त्याबद्दल चालतं. ओबीसीला आहे तसंच आपलं मराठा, त्याबद्दल नाराज व्हायचं नाही. पण मला मराठा समाज देखील मतदान चांगलं देणार आहे. ओबीसी 99% दिली, पण मराठा 70% दिली. मुस्लिमाबद्दल कोणीही विचार करत नव्हतं, पण मुस्लिम समाजाचा आणि दलित समाजाचा मी टाईट आहे. मुस्लिम समाजाची लोकांनी दलिताची मतं मलाच देणार, कॉन्फिडन्स मी सांगतो. मी त्यांना चहा बी देणार नाही, तेच मला पैसे देतात. आता जी जाईल तिथं मला जवळजवळ 1.5 कोटी रुपये लोकांनी दिले, प्रत्येक समाजाने दिलं. ज्या ज्या समाजा, माळी समाजाने दिलं, ब्राह्मण समाजाने दिलं, मारवाडी समाजाने दिलं, मुस्लिम समाजाने दिलं, मला पैसे दिले. विशेष आज ज्या गावात गेलो तिथं तो मराठा समाजाचा त्यांनी 70,000 रुपये दिले. म्हणजे पैसे मिळत नाही असं नाही, पैसा मिळतो. आणि मला कोण विचारत नाही गाडी द्या, हे द्या. सईदभाईच्या तिथे गेल्यानंतर ह्या नेत्यांनी काल सांगितलं आम्हीच पैसा करतो. सईदभाई मला पहिला सुद्धा म्हणला होता साऱ्या लोकसभेचा मी खर्च करतो, आणि आता उद्यापासून तो करणार आहे माझा खर्च सारा तोच करणार आहे.
महायुती एक आठवडा झाला प्रचार करताय तुम्ही, काय वाटलं, कसं वातावरण आहे महायुतीसाठी?
अहो साहेब, परेशान झालोय. पहाटे 5ला उठतोय, 2 वाजता.